नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 हा सोहळा नुकताच पार पडला. या सोहळ्यात कोणती मालिका बाजी मारणार याकडे सर्व प्रेक्षकांच्या नजरा लागल्या होत्या. अखेर प्रेक्षकांची पसंती मिळवून ठरलं तर मग ही मालिका दुसऱ्यांदा महाराष्ट्राची महामालिका ठरली. यासोबतच सर्वोत्कृष्ट परीक्षक पसंती मालिका हा बहुमान आई आणि बाबा रिटायर होत आहेत या मालिकेला मिळाला आहे. या व्यतिरिक्त पती पत्नी, सासू सासरे, आई बाबा, खलनायिका, मुलगी, पती असे अनेक पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात आले. यंदा सर्वोत्कृष्ट पत्नी हा पुरस्कार विभागून देण्यात आला आहे. लक्ष्मीच्या पावलाने फेम कला आणि प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुक्ता या दोन नायिकांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. कला खरे ही भूमिका अभिनेत्री ईशा केसकरने साकारली, तर प्रेमाची गोष्ट मालिकेतील मुक्ता कोळीची भूमिका अभिनेत्री स्वरदा ठिगळेने साकारली आहे. पण स्वरदाला सर्वोत्कृष्ट पत्नीचा पुरस्कार दिल्याने नेटकरी मोठ्या प्रमाणात नाराज झाले आहेत. premachi gosth ही मालिका सुरू झाल्यापासून अभिनेत्री तेजश्री प्रधानने मुक्ता हे पात्र साकारलं होतं. 2023 मध्ये ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. यानंतर जानेवारी 2025 मध्ये 2 महिन्यानंतर तेजश्रीने ही मालिका सोडली. त्यानंतर स्वरदा ठिगळेची मुक्ताच्या जागी वर्णी लागली. पण ही नवी मुक्ता काही प्रेक्षकांना पहिल्या दिवसापासून खटकायला लागली. आता नुकत्याच पार पडलेल्या अवॉर्ड शोमध्ये सर्वोत्कृष्ट पत्नी हा पुरस्कार मुक्तासाठी जाहीर करण्यात आला, पण हा पुरस्कार स्वरदाने स्वीकारला आहे. यावरून मालिकेचे प्रेक्षक आणि तेजश्रीचे चाहते नाराज झाले आहेत. या संदर्भात असंख्य कमेंट्स या पोस्ट खाली करण्यात आल्या आहेत. हा पुरस्कार फक्त तेजश्रीलाच द्यायला हवा होता. खरोखर तेजश्री प्रधान या पुरस्कारासाठी खरी पात्र आहे. स्टार प्रवाहाने हे चुकीचं केलं आहे. जुनी मुक्ता हिलाच हा पुरस्कार द्यायला हवा होता. अशा असंख्य कमेंट्स सध्या या पोस्ट खाली पाहायला मिळत आहेत. तर मंडळी, काय वाटतं तुम्हाला, सर्वोत्कृष्ट पत्नी हा पुरस्कार तेजश्री प्रधानला द्यायला हवा होता की स्वरदा ठिगळेला, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.